आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. गणित हा माझा आवडता विषय आहे. गणित या विषयावर माझे खूप प्रेम आहे. माझ्या देशातील सर्व गणित तज्ञांचा मला अभिमान आहे. या गणित तज्ञांच्या विचारांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी गणितातील सर्व संज्ञा, प्रमेय यांचा अभ्यास करेन व उदाहरणे सोडवीन. गणित विषयाची निष्ठा राखण्यासाठी मी प्रतिज्ञा करीत आहे. गणिताचा अभ्यास करण्यात माझी व माझ्या देशाची प्रगती सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय जय भारत, जय गणित.
छत्रपती शाहू महाराज विद्यालय पेनटाकळी येथील वर्ग नऊमधील मी विद्यार्थी ओम खेडकर. शिक्षण सप्ताहाच्या माध्यमातून गणितीय परिपाठात मी सुविचार सांगणार आहे. आयुष्याचे गणित कधीच चुकत नाही, चुकतो तो फक्त चिन्हांचा वापर.
पहिले गणित तज्ञ म्हणून आर्यभट्ट यांना ओळखले जाते. आर्यभट्ट गणित आणि बीजगणित व भूमिती या गणिताच्या शाखांचा त्यांचा असा सखोल अभ्यास आहे.
दोन जण. आता आता एकक स्थान कोण आहे? किती आहे रे? दशक स्थानी, शतक स्थानी, हजार स्थानी, दस हजार स्थानी, लाख स्थानी, दस लाख स्थानी, आठ कोटी स्थानी, दस कोटी स्थानी, बरोबर. आता ही संख्या.